नमस्कार मित्रांनो, ovibhaktiDesk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला महादेवाच्या मंदिराच्या बाहेर नंदी का बसलेला असतो याबद्दलची एक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ते पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या ovibhaktiDesk चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण कथेला सुरुवात करूया. एकदा शिलाद मुनी आजन्म ब्रह्मचार्याचे पालन करत होते, किंतु एक वेळेस त्यांना अचानक मनात विचार आला की यामुळे माझे वंश राहणारच नाही, म्हणून त्यांनी इंद्राकडून पुत्र मागितला. परंतु इंद्र त्यांची ही पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण करू शकत नव्हते. इंद्रांनी शिलाद मुनींना सांगितले की तुम्ही शंकराची आराधना करा, तुमची इच्छा ते पूर्ण करतील. मग शिलाद मुनींनी तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले आणि त्यांना पुत्रप्राप्तीची आपली इच्छा सांगितली. तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल असं महादेवांनी सांगितले. एके दिवशी आपल्या आवारात चालत असताना त्यांना वाटेत एक गोरगोंट बाळ सापडले. ते जेव्हा त्यांच्याजवळ गेले तेव्हा आकाशवाणी झाली की यांचे संगोपन कर, हा मुलगा तुझं आयुष्य सुख समृद्धीने भरून देईल. शिलाद मुनींनी ह्या मुलाचे नाव नंदी ठेवले. नंदी या शब्दाचा अर्थ नंदू, नंद आणि आनंद होय. नंदी अभ्यासात आणि इतर विद्या शिकण्यात खूप तरबेज होता. शिवाय तो अत्यंत आज्ञाकारी होता. एके दिवशी शिलाद मुनीच्या आश्रमात दोन साधू आले. शिलाद मुनींनी त्यांची राहण्याची आणि सेवा करण्याची जबाबदारी नंदीकडे दिली, जी त्याने एकदम व्यवस्थितपणे पार पाडली. जाताना त्या दोन्ही साधूंनी शिलाद मुनींना शतायुषी भव असा आशीर्वाद दिला, परंतु नंदीला आशीर्वाद देताना ते थोडे कचरले. ते सगळं शिलाद मुनींनी पाहिलं. जेव्हा साधू बाहेर निघत होते तेव्हा नंदीपासून लपून छपून त्यांनी त्या दोघांना आपली शंका विचारली. त्यावर ते साधू म्हणाले की आम्ही नंदीला शतायुष्याचा आशीर्वाद नाही देऊ शकत, कारण त्याचं आयुष्य कमी आहे. हे ऐकून शिलाद मुनींना रडू कोसळले. इकडे ते नंदीने चटकन ओळखले आणि त्यांना विचारले की काय झाले. बराच वेळ सावरून झाल्यावर शिलाद मुनींनी घडलेलं सगळं नंदीला सांगितले. आपले आयुष्य कमी आहे हे कळून काळजी करण्यापेक्षा नंदी जोरजोरात हसू लागला. शिलाद मुनींना हे पाहून आश्चर्य वाटले. नंदी म्हणतो की तुम्हाला साक्षात महादेवाने दर्शन दिले होते ना, मग मी पण त्यांना प्रसन्न करून त्यांच्याकडून आयुष्य मागतो, असं म्हणून नंदी महादेवाची उपासना करायला बसतो.
नंदी हुशार असल्यामुळे महादेव लगेच प्रसन्न होतात. त्यांचे ते विराट रूप पाहून नंदी भारावून जातो आणि त्याची काहीच न मागण्याची इच्छा होते. तरी नियमानुसार त्याला मागावे लागणार असते. म्हणून नंदी म्हणतो की मला तुमच्याजवळ राहायचं आहे, ते पण कायम. हे ऐकून महादेव त्याला म्हणतात की माझ्याकडे असलेला बैल मरण पावला आहे. तू त्याच्या जागेवर आजपासून राहशील. तू माझे वाहन बनशील आणि समस्त गणाचा मुख्यही तूच राहशील. तेव्हापासून नंदी बैलाच्या रूपात महादेवाजवळ राहू लागला. एकदा काय होते, समुद्रमंथनाच्या वेळी हलाहल नावाचे विष बाहेर आले होते, जे समस्त सृष्टीसाठी घातक होते. त्याला नष्ट करण्याचा एकच मार्ग होता, ते म्हणजे कोणीतरी ते प्राशन करायला हवे. तेव्हा सगळ्या देवांनी हे काम फक्त महादेवच करू शकतात असा विचार केला. त्यांना विष प्राशनाची विनंती केली. महादेवांनी हलाहल विष पिल्यानंतर त्यांचा गळा निळसर पडला आणि त्यांना जळजळ व्हायला लागली. म्हणून त्यांना निळकंठ किंवा विषकंठ असं म्हटलं जातं. महादेव ध्यानास्थ बसण्याचा प्रयत्न करत, परंतु त्यांच्या गळ्यात होणाऱ्या जळजळमुळे ते ध्यान करू शकत नव्हते. त्यावेळेस नंदी त्यांच्यासमोर बसून त्यांच्या गळ्याला फुंकर घालू लागला, ज्यामुळे महादेव यांच्या गळ्यात होणारी जळजळ थांबली. तेव्हापासून महादेवाची ध्यानस्थ समाधी तुटू नये म्हणून नंदी त्यांच्यासमोर असतो आणि फुंकर घालत असतो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. धन्यवाद.